तर पहिला उपाय म्हणजे लहान मुलांना झोपायच्या दोन तास आधी एक ग्लासभर किंवा एक कपभर कोमट दुधामध्ये जायफळ पावडर टाकून द्यावी. सुमारे पाव चमचा ही पावडर तुम्ही टाकावी आणि त्याचं प्रमाण हळूहळू वाढवावं. दररोज सकाळी आपल्या मुलांना थंड पाण्यामध्ये एक चमचाभर मध द्यावी. त्यानंतरचा उपाय म्हणजे अशा मुलांना तुम्ही दिवसभरामध्ये दोन ते तीन केळी खायला द्यावी. रात्री झोपायच्या आधी सुमारे दोन ते चार अक्रोड खायला द्यावीत किंवा रात्रीच्या वेळी म्हणजे झोपायच्या आधी आपल्या लहान मुलांना दहा ते पंधरा काळे किशमिश खायला द्यावेत. रोज रात्री झोपायच्या आधी सुमारे एक ग्राम म्हणजे एक ते दोन चिमूटभर ओवा आपल्या लहान मुलांना खायला द्यावा. दोन मोठ्या मनुका घ्याव्यात, ज्या मनुकामध्ये बी असतं त्या मनुका घ्याव्यात आणि त्यामध्ये बी काढून घ्यावे आणि त्यामध्ये काळा मिरा टाकावा. तर हे जे दोन मनुके आहेत ते आपल्या मुलाला रोज रात्री खायला द्यावे. असं सलग पंधरा दिवस करावं तर या रात्रीच्या अंथरूण ओल्या होण्यामध्ये नक्कीच फायदा बघितला जाईल. त्यानंतर एक कप कोमट पाण्यामध्ये एक चमचाभर तुम्ही ऍपल सायडर व्हिनेगर टाकून ते आपल्या मुलांना देऊ शकता. त्यामुळे सुद्धा अतिशय चांगला आणि लवकर फायदा बघितला जातो. आजकाल जांभळं भरपूर प्रमाणामध्ये मिळत आहेत, तर ह्या जांभळा ज्या आहेत त्याच्या बिया घ्याव्यात, त्या बिया फोडून त्याचं पावडर करून घ्यावे आणि ही जी पावडर आहे ती एक एक चमचाभर सकाळ संध्याकाळ पाण्यासोबत आपल्या मुलाला द्यावी. त्यामुळे सुद्धा चांगला फायदा बघितला जातो. त्यानंतर लहान मुलांच्या ओटी पोटावर ऑलिव्ह ऑइलने किंवा तीळ तेलाने मसाज करा. त्यामुळे ओटी पोटाच्या आणि मूत्राशयाच्या ज्या पेशी असतात त्यांचे जे टोनिंग असतं ते चांगलं होतं. त्यामुळे मूत्राशयाची मूत्र धारण करण्याची, नियंत्रण ठेवण्याची क्षमता वाढू शकते. बऱ्याच वेळा थंडीच्या दिवसामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये हा प्रॉब्लेम जास्त प्रमाणात बघितला जातो, कारण की ह्या काळामध्ये थंडी जास्त असते आणि आपली जी बॉडी आहे ती पण थंड होते आणि थंडीमुळे मूत्राचं प्रमाण देखील वाढतं. म्हणून आपली बॉडी म्हणजे लहान मुलांची बॉडी उबदार ठेवण्यासाठी तुम्ही लहान मुलांना गुळाचा खडा खाऊ घालू शकता आणि झोपल्यावर लहान मुलांना चांगल्या प्रकारे पांघरून घालणं गरजेचं आहे. त्यामुळे त्यांचं शरीर उबदार राहील आणि मूत्राचं जे प्रमाण आहे ते कमी होईल आणि त्यामुळे अंथरुणामध्ये लघवी होण्याचं प्रमाण देखील कमी होईल. व्हिडिओच्या पुढे आपण बघूयात की अंथरुणामध्ये लघवी होण्यावर आपण घरगुती काय उपाय करू शकतो. तर सगळ्यात पहिला उपाय म्हणजे जीवनशैलीमध्ये बदल करणं. तर रात्रीच्या वेळी जे द्रव पदार्थ असतात ते कमी प्रमाणामध्ये घेणं, रात्री झोपायला जाण्यापूर्वी आधी लघवीला जाऊन येणं, लहान मुलांना देखील झोपण्याच्या आधी बाथरूमला जाऊन येण्याची सवय लावणं.